नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण पालेभाज्या खातो तर त्याचे काय फायदे असतात हेही आपल्याला कळालं पाहिजे. तर मेथी भाजीचे प्रमुख फायदे काय आहेत? खूप छान असे फायदे आहेत आणि काही तोटे पण आहेत. तर मेथी भाजी खाल्ल्याने काय होते, तर मेथीमध्ये फायबर जास्त असते, त्यामुळे पचन सुधारते. डायबिटीससाठी फायदेशीर आहे. मेथी रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. इन्सुलिनचे कार्य सुधारते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. खूप सारे फायदे आहेत. खराब कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करते. हृदयाचा धोका कमी होतो. वजन क कमी करण्यात उपयोगी आहे आणि फायबर असल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते. तर अजून एक मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. केस गळणे, कोंडा कमी होतो. तर केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. त्वचा स्वच्छ व चमकदार राहते आणि मासिक पाळीतील त्रास कमी होतो. म्हणजे मासिक पाळीत बघा पोट दुखतं, तर पोटदुखी व क्रॅम्प्स कमी करण्यास मदत करते. हार्मोन्स संतुलित करण्यास मदत होते. प्रतिकार शक्ती वाढवते. व्हिटॅमिन सी, लोह, कॅल्शियम व मिनरल्समुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर मेथी ज्यांना वात असेल, कफाचे शमन, म्हणजे मेथी खाल्ल्यामुळे वात कमी होतो, कफाचे शमन करते. मेथीत भरपूर लोह असल्यामुळे रक्त वाढते, शरीर धडधाकट राहते. आपण देखील मेथीचे सेवन केल्यास शरीरातील हाडे, सांधे, गुडघे मजबूत राहतात. बऱ्याच आजारां आजारांवरती मेथी मेथीचे सेवन केल्यावर फायदे होतात. साखर नियंत्रणात राहते. कडू चवीची असल्यामुळे भूक वाढवते आणि मेथीची भाजी खाल्ल्यामुळे पचन सुधारते, हृदय निरोगी राहते, तणाव कमी होतो, वजन कमी करण्यास मदत करते. जर कोणी डाएट करत असेल तर सांधेदुखी, आता बघा थंडीमध्ये जास्त सांधेदुखीचा त्रास जाणवतो आणि ह्या दिवसांमध्ये पालेभाज्या पण खूप येतात बाजारात आणि स्वस्त देखील असतात, त्यामुळे आपण जास्तीत जास्त पालेभाज्यांचं सेवन करू शकतो.
त्यामुळे सांधेदुखीला आराम मिळतो. पचनशक्ती वाढवते, त्यामुळे भूक पण जास्त लागते. रक्तशुद्धी होते आणि ज्या पाळीदरम्यान वेदना असतात त्या कमी होतात. शरीरातील विषारी घटक बाहेर फेकण्यास काम करते आणि केसांच्या समस्या दूर करते. तर काय करायचं आहे, मेथीची पेस्ट केसांना लावल्यावर किंवा मेथी आहारात समावेश केल्यास केस काळे व चमकदार होतात. डायबिटीसचा त्रास ज्यांना असेल, ज्या व्यक्तींना, तर अशा व्यक्तींसाठी मेथीचे दाणे आणि मेथीची भाजी दोन्हीही फायदेशीर ठर ठरतात. तसेच लठ्ठपणा नाहीसा होतो. दररोज आहारात मेथीची भाजी किंवा दाण्यांचा समावेश केल्याने वजन नियंत्रणात राहण्यास फायदा होतो. आणि मेथीचे सेवन केल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. आणि मेथीचे मेथीच्या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील ब्लॅक हेडल्स, पिंपल्स, सुरकुत्या कमी होतात. मेथीच्या हिरव्या भाजीमध्ये कांदा परतून खाल्ल्याने ब्लड प्रेशरची समस्या दूर होते. ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. खूप सारे फायदे आहेत मेथीच्या भाजीमध्ये. तर नक्की खा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.